फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे.
मी Kirtikumar हे आमचे सहकारी होते.
शिवाजी पार्कात मनसेचा गुढीपाडवा मेळावा पार पडला. यावेळी राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला. भाजप आणि महायुतीच्या नेत्यांनी या भूमिकेचं स्वागतही केलं, पण पक्षाला याचा फटका बसला. मनसेचे सरचिटणीस Kirtikumar शिंदे यांना राज ठाकरेंची ही भूमिका पटलेली नाही. शिंदे यांनी जाहीर नाराजी व्यक्त करत पक्षाला रामराम केलाय. शिंदे यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देताना काय म्हटलंय, पक्षाने यावर काय भूमिका घेतली आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा आणि नवनव्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करायला विसरू नका. Kirtikumar शिंदे यांनी आपल्या फेसबुक पोस्टमध्ये म्हटलंय की अलविदा मनसे. अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी गुढीपाडवा मेळाव्यात अशा शब्दात आपली भूमिका मांडली आणि त्यांच्या राजकीय भूमिकांचं एक अनाकलनीय वर्तुळ पूर्ण झालं. आज पाच वर्षांनी देशाच्या इतिहासातील अत्यंत निर्णायक क्षणी राजसाहेबांनी त्यांची राजकीय भूमिका बदलली. सध्याच्या काळात राजकीय नेते त्यांना हवे तेव्हा त्यांना हवी ती राजकीय भूमिका घेऊ शकतात, पण त्यांच्या विचारांवर विश्वास ठेवून लढणाऱ्यांची कुचंबणा होते त्याचं काय? गेल्या दहा वर्षात, त्यातही विशेष म्हणजे मागच्या पाच वर्षात भामोशा म्हणजेच भाजप मोदी शहा यांनी देशाचं अक्षरशः वाटोळं केलंय. भामोशाचे विचार ज्यांना पटतात ते राष्ट्रप्रेमी किंवा हिंदू आणि भामोशाच्या विरोधात आहेत. ते राष्ट्रद्रोही किंवा अहिंदू या नव्या समीकरणामुळे जातपात धर्माच्या नावाखाली माणसाला माणसापासूनच तोडण्याचे काम सुरू आहे. अत्यंत नम्रपणे सांगतो की प्रबोधनकारांची अनुपलब्ध पुस्तकं प्रकाशित करून त्यांचा वैचारिक वारसा जपण्याचा प्रयत्न करणाऱ्या माझ्यासारख्या भामोशाचं असलं राष्ट्रीयत्व हिंदू मान्यच होऊ शकत नाही. राजसाहेब ठाकरे यांनी भामोशाची बाजू घेणं हे त्यांच्या स्वतःसाठी गरजेचं असू शकतं, पण त्यातून महाराष्ट्राचा आणि marathi माणसाचा कोणताही लाभ होण्याची सुतराम शक्यता नाही. त्यांची ही भूमिका त्याच्या राजकारणात मनसेचे आणि स्वतःचे अस्तित्व टिकवण्यासाठी योग्य असू शकेल, पण त्यांनी घेतलेली बाजू सत्याची नाही. खरं तर असे अनेक मुद्दे राजसाहेबांशी भेटून बोलायचे होते, पण ते शक्य नाही. त्यामुळे हा प्रवास इथेच थांबवत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सरचिटणीस पदाचा आणि प्राथमिक सदस्यत्वाचा आज मी राजीनामा देतोय. शिंदे यांची ही पोस्ट व्हायरल होते. यावर संदीप देशपांडे यांनीही प्रतिक्रिया दिली.
Kirtikumar हे आमचे सहकारी होते आणि माझे वैयक्तिक मित्रसुद्धा आहेत. त्यांच्याशी बोलून त्यांचा काय समज गैरसमज असेल तर दूर करू.
आधी वसंत मोरे आणि आता Kirtikumar शिंदे यांनी मनसेची साथ सोडली. आगामी काळात मनसेची अशीच पडझड सुरू राहणार की पक्ष आणखी बळकट होणार हे आता येत्या काळातच स्पष्ट होईल. Bureau report, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.